कैलास बापूंच्या अभिष्ट चिंतनाला विवेक कोल्हे शिर्डीत. आज शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या वाढदिवसानिमित्ताने कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी बापूंना शिर्डीत येऊन शुभेच्छा दिल्याने बापू कोते यांचा राजकारणातील दबदबा पुन्हा आहे हे अधोरेखित झालंय. निमित्त होते कैलास बापूंचा वाढदिवस. आजचा हा वाढदिवस विशेष या कारणांमुळे झाला की शुभेच्छा देण्यासाठी पहिला फोन हा नामदार राधाकृष्ण विखे यांचा आला, तर दुसरा डॉक्टर सुजय विखे आणि त्यानंतर निवासस्थानी रेकॉर्ड ब्रेक गर्दी. अनेक विचारवंत, लेखक, कवी, राजकारणी, डॉक्टर, वकील, शासकीय अधिकारी, आमदार, खासदार यांनी त्यांना समाज माध्यमांसह प्रत्यक्ष भेट घेऊन गळाभेट घेतली. परंतु विवेक कोल्हे यांनी दिलेल्या शुभेच्छा शिर्डी शहरात चर्चेचा विषय बनला होता. तसेच शिर्डीच्या भावी नगराध्यक्षांनी बापूंना शुभेच्छा देऊन बापूंचे आशीर्वाद पदरात पाडून घेण्यासाठी कुठलीही कसर ठेवली नाही. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
कंपनींनी, मित्रांनी तो स्टेटसला आणि फेसबुकला केल्यामुळं लोकांना कळालं की आज माझा वाढदिवस आहे. म्हणून सगळ्या प्रकारचे, सगळ्या वर्गातील सगळे डॉक्टर्स असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सगळे मान्यवर, सगळ्या जाती धर्मातील लोकांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या. तो माझ्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे. मी शक्यतो काम राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसाचे नाव जोडून घेण्याचा सातत्याने प्रयत्न केला. त्यामध्ये श्रीमंत असो, गरीब असो, मध्यमवर्गीय असो, या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन सातत्याने 25 वर्षाचं राजकारण मी सातत्याने केलेलं आहे. यामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून शिर्डी नगर पंचायतमध्ये काम करत असताना अनेक प्रकारचे विकास कामं केली. त्यामध्ये पाणीपुरवठा योजना असेल, ड्रेनेज व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल, या सगळ्या प्रकारची व्यवस्था करत असताना त्याचबरोबर ह्या नगराध्यक्षपदाबरोबर मला साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थामध्ये काम करण्याची संधी भेटली आणि ती संधी भेटल्यानंतर आपल्या आणि परिसरातल्या युवकांना काहीतरी रोजगार उपलब्ध व्हावा, त्यावेळेस हजारो युवकांना नोकरी लावून देण्याचं काम मी त्या माध्यमातून केलेलं आहे. आज ते लोक परमनंट झालेले आहे, त्यातले कायमस्वरूपी लोक झालेले आहे, काहींनी आता त्या प्रमोशनवर आहे. अशा प्रकारचे अनेक व्यक्ती त्या संस्थेमध्ये मी काम करून दिलेलं आहे. ह्याच सामाजिक काम करीत असताना मी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ सुरू केली आणि सातत्याने नॉनस्टॉप 25 वर्ष सामुदायिक विवाह सोहळ्यात करत असताना 2500 मुलीचं लग्न लावण्याचं भाग्य हे आमच्या परिवाराला लाभलेलं आहे. हे लोकांचं प्रेम आहे, सर्वसामान्य माणसाचं प्रेम आहे, सगळ्यांचं प्रेम आहे. या प्रेमापोटीच आज माझ्यावर घरी येऊन सगळ्यांनी मला शुभेच्छा देण्याचं जे काम केलं त्याबद्दल मी आलेल्या सगळ्या मान्यवरांचं, सगळ्या क्षेत्रातले जे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातले जेवढे लोक होते त्या सगळ्यांचं मनपूर्वक मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळी राधाकृष्ण विखे पाटलांचा फोन आला, त्यांनी शुभेच्छा दिला. सुरेदांचा फोन आला, त्यांनी शुभेच्छा दिला. आणि ह्या सगळ्या शुभेच्छा देत असताना आज आता विवेक भैया पण आलेले आहे, ते पण शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. या सगळ्या मान्यवरांचा मी मनापासून कोते परिवाराच्या वतीने मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद बापू. आणि अशा प्रकारे अतिशय चांगली मार्मिक त्यांनी या वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. Rashtra Sahyadri News साठी अशोक दुशिंग, शिर्डी.